सोमप्रदोष कथा. पौराणिक कथेनुसार एका गावात एका ब्राह्मणीच्या पतीचं निधन झाल्यामुळे तिला पोटापाण्यासाठी मुलांसमवेत भीक मागण्यासाठी घराबाहेर पडावं लागलं होतं. ती स्वतः आणि आपल्या मुलाला भीक मागून खाऊ घालायची. दिवस सरत असताना एके दिवशी ब्राह्मणी घरी परत येत होती, तेव्हा तिला एक मुलगा जखमी अवस्थेत विव्हळत असताना दिसला. ब्राह्मणीने त्याला आपल्या घरी आणले. मुलगा विदर्भाचा राजपुत्र होता. शत्रूच्या सैन्यानं राज्यावरती हल्ला चढवला आणि त्याच्या वडिलांना पकडून आणले होते. त्यांनी राज्याचा ताबा घेतला होता. म्हणूनच तो मुलगा अशा अवस्थेत इकडे तिकडे फिरत होता. राजकुमार ब्राह्मणाच्या घरात राहू लागला. मग एके दिवशी अंशुमती नावाच्या गंधर्व मुलीने राजकुमाराला पाहिले. ती त्याच्यावरती मोहित झाली. दुसऱ्या दिवशी अंशुमती तिच्या आईवडिलांना राजकुमाराला भेटायला घेऊन आली. त्यांना देखील राजपुत्र पसंत पडला. काही दिवसांनंतर भगवान शंकरांनी अंशुमतीच्या आईवडिलांना स्वप्नात आज्ञा दिली की राजकुमार आणि अंशुमतीचे लग्न करावे आणि त्यांनीही तेच केले. ब्राह्मणी प्रदोष व्रत करत होती. आपल्या मनोभावे उपवासाच्या परिणामामुळे आणि धर्मराजांच्या सैन्याच्या मदतीने राजकुमाराने विदर्भातून शत्रू पळवून लावले. राजकुमाराने आपल्या वडिलांचे राज्य परत मिळवले. राजकुमाराने ब्राह्मण मुलाला आपल्या राज्याचे प्रधान बनवले. या प्रकारे ब्राह्मणीच्या प्रदोष व्रतामुळे, महानतेमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले. अशाच प्रकारे भगवान शंकर त्यांच्या इतर भक्तांवर कृपा करतात. म्हणूनच सोमप्रदोष याचे उपवास ठेवणाऱ्या सर्व भक्तांनी ही कथा वाचली किंवा ऐकली पाहिजे. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी इंद्र आणि ब्रह्मयोग तयार होत आहेत, जो अत्यंत फलदायी योग आहे. यासोबतच पंचककालची सावली दिवसभर राहील, पण ती शिवाच्या उपासनेत अडथळा निर्माण करत नाही. भगवान शिव हे सर्व ग्रह, नक्षत्र आणि काळाचे स्वामी आहेत. म्हणून महादेवाला महाकाल असेही म्हणतात. सोमप्रदोष व्रताची उपासना पद्धती काय आहे ते आता आपण पाहूया. सोमप्रदोष व्रतामध्ये प्रदोष काळ म्हणजेच संध्याकाळची वेळ शुभ मानली जाते. सूर्यास्ताच्या 1 तास आधी स्नान करून उपवासाचा संकल्प करावा. संध्याकाळी पुन्हा स्नान करून शुभ मुहूर्तावर पूजा सुरू करावी.
शिवलिंगाला गाईचे तूप, दूध, तूप, मध आणि गंगेच्या पाण्यानं अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावरती पांढरे चंदन लावून बेलपत्र, मदार, फुले इत्यादी अर्पण करा. शिवलिंगावरती चांदी, तांब्याच्या भांड्यातून शुद्ध मध प्रवाहाच्या रूपात अर्पण करा. यानंतर ओम सर्वसिद्धे प्रदाय नमः मंत्राचा उच्चार करताना 108 वेळा शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. यानंतर विधीनुसार पूजा करून आरती करावी. सोमप्रदोष व्रताचे महत्त्व. प्रदोष व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. सोमप्रदोषावरती भगवान शिव, देवी पार्वती, भगवान गणेश, भगवान कार्तिकेय आणि नंदी यांची पूजा केली जाते. हिंदू मान्यतेनुसार जे या दिवशी भगवान शंकरांची पूजा करतात आणि संपूर्ण दिवस उपवास करतात त्यांना आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि शांत जीवन प्राप्त होते. तसेच विविध आजारांनी त्रस्त असलेल्या लोकांना सोमप्रदोषामुळे आराम मिळेल. त्यांना भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळतो. तसेच त्या दिवशी संबंधित ग्रहांचे लाभही मिळतात. काही स्त्रीभक्त योग्य वर किंवा मूल मिळावे म्हणून सोमप्रदोष व्रत करतात. अशी ही सोमप्रदोष व्रताची महती आहे. ओम नमो शिवाय.